छत्रपती शिवाजी महाराज की.
सनई चौघडे वाजू लागले. मावळ्याने घोड्याला टाच मारले आणि मावळा निघाला सांगावा धाडायला. अहो ऐकलं का, राज आलं आमचं राज आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त बार्शी येथील राजेंद्र गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये केले आहे आणि याच शिवजन्मोत्सव सोहळ्याची निमंत्रण पत्रिका म्हणजेच लखोटा देण्यासाठी या ठिकाणी मावळ्याच्या वेशामध्ये एक मावळा प्रत्यक्ष प्रमुख पाहुण्यांना निमंत्रण देण्यासाठी घोड्यावर स्वार होऊन जाणार आहे. या प्रसंगी सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी हा लखोटा ठेवून शिवा छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून त्या ठिकाणी या निमंत्रण पत्रिका वाटपाला आज सुरुवात करण्यात आली.
जय महाराष्ट्र. मी राजेंद्र गायकवाड. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आणि आज शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवजन्मोत्सव सोहळा अगदी थाटामाटात आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेचं आयोजन आज मी पारंपरिक आपला मावळा मावळ्याच्या वेशात रूपांतर करून मावळ्याला जुन्या पद्धतीनं महाराजांच्या काळातली लखोटा पद्धत अशा पद्धतीनं मी त्यांना बार्शीतील सामाजिक, राजकीय आणि उद्योजक यांना जे आपल्या कार्यक्रमाचे शिवजन्मोत्सव सोहळ्याचे जे प्रमुख पाहुणे आणि सन्माननीय उपस्थिती यांना निमंत्रण देण्यासाठी मावळ्याला पाठवत आहे. आणि पारंपरिक पद्धतीनं ह्या मावळ्यापाशी जो आम्ही लखोटा पद्धतीनं अशी निमंत्रण पत्रिका तयार केली असून बार्शी शहरातील सर्वांना शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन व निमंत्रण देण्यात येणार आहे. तरी माझी या मावळ्याला विनंती आहे की आणि त्याला सांगितलेलं आहे की आपण तुम्ही कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जायचं नाही, कुठल्याही आपल्या मावळ्याला व त्या प्रतिमेला गालबोट लागल असं वागायचं नाही, अशी त्यांना नम्र विनंती करून मी त्यांना आज निमंत्रण पत्रिका म्हणजे वाटण्यास आणि अवतान देण्यास आजपासून शिवजन्मोत्सव सोहळ्याचं सुरुवात करत आहे. आणि ही लखोटा पद्धतीची आपली जी निमंत्रण पत्रिका आहे, बार्शी शहरातील शासकीय अधिकारी, उद्योजक व सर्व पक्ष पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटना, प्रमुख पाहुणे यांना निमंत्रण देण्यासाठी हा मावळा तयार केलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.